नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व अकरा मध्ये सात डिसेंबर रोजी आपल्याला दोन थ्रिलर सामने पाहायला मिळाले. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, झालेल्या पहिल्या अतिशय अटीतटीच्या सामन्यात आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर युपी योद्धा संघाने पुणेरी पलटण संघावर छत्तीस तेहतीस असा अवघ्या तीन गुणांनी विजय मिळवला. युपी योद्धा संघाकडून गगन गौडा पंधरा रेड पॉईंट, भवानी राजपूत सहा रेड पॉईंट यांनी जबरदस्त खेळी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर पुणेरी पलटण संघाकडून पंकज मोहिते अकरा रेड पॉईंट, मोहित गोयत चार रेड आणि तीन टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये गगन गौडा हा Dream Eleven Game Changer या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच आशिष हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये तेलुगू टायटन संघाने बंगाल वॉरियर्स संघावर चौतीस बत्तीस असा अवघ्या दोन गुणांनी विजय मिळवला. तेलुगू टायटन संघाकडून विजय मलिक अकरा रेड पॉईंट, अंकित तीन टॅकल पॉईंट यांनी चांगली कामगिरी करत संघाला विजय मिळवून दिला. तर बंगाल वॉरियर्स संघाकडून मनिंदर सिंग बारा रेड आणि दोन टॅकल पॉईंट, मंजित चौधरी दोन रेड आणि पाच टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या दुसऱ्या सामन्यात विजय मलिक हा Dream Eleven Game Changer या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच मंजित हा H P Racer Generation six Super Raider of the Week या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर प्रशांत सुर्वे सर हे Mother Dairy Super Coach of the Week या पुरस्काराचे मानकरी ठरले. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.